बावधान रेस्क्यू सेंटर घोटाळा, उपचाराच्या नावाखाली वन्यजीवांचा लाईव्ह प्रॅक्टिकलसाठी वापर, RESQ charitable trust आणि वनविभाग संशयाच्या फेऱ्यात. पुणे. पुणे जिल्ह्यातील बावधान येथे कार्यरत असलेल्या RESQ charitable trust संचलित वन्यजीव रेस्क्यू आणि ट्रीटमेंट सेंटरमध्ये रुग्ण व जखमी वन्य प्राण्यांचा वापर परदेशी प्रशिक्षणार्थी पशुवैद्यकीय विद्यार्थ्यांसाठी लाईव्ह प्रॅक्टिकल मटेरियल म्हणून होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. क्राईम करप्शन कंट्रोल असोसिएशनने CCCA या गंभीर प्रकरणावर उच्चस्तरीय FIR आणि आरोपपत्र, चार्जशीट दाखल करण्याची मागणी करत हा महाराष्ट्रातील वन्यजीव संरक्षण व्यवस्थेवरील एक भीषण कलंक असल्याचे म्हटले आहे. कराराचे उल्लंघन आणि कायद्याची थेट पायमल्ली. RESQ charitable trust आणि महाराष्ट्र राज्य वन विभाग यांच्यात 15 मार्च 2024 रोजी झालेल्या करारातील अटी व नियम धाब्यावर बसवून हा गैरप्रकार सुरू असल्याचे स्पष्ट झाले आहे. सुरक्षितता, संवर्धन आणि पुनर्वसन या मुख्य उद्दिष्टांऐवजी केंद्रामध्ये अनधिकृत वैद्यकीय प्रयोग, प्रशिक्षणात्मक हस्तक्षेप आणि प्राण्यांच्या हक्कांचे निर्घृण उल्लंघन सुरू असल्याचा CCCAचा आरोप आहे. CCCAचे म्हणणे, केंद्रात सुरू असलेला प्रकार कोणत्याही प्रकारे उपचार नसून भारतीय वन कायदे आणि पशुवैद्यकीय नियमांची थेट पायमल्ली आहे, जो महाराष्ट्राच्या कायद्यांच्या नजरेत स्पष्ट गुन्हा आहे. FCRA act उल्लंघनाची शक्यता. प्राथमिक तपासातून परदेशी प्रशिक्षणार्थ्यांकडून शुल्के, देणग्या किंवा इंटर्नशिप फी या नावाखाली काही आर्थिक व्यवहार झाले असण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. जर हे सिद्ध झाले तर हे FCRA act 2010चे गंभीर उल्लंघन ठरेल आणि यात सामील घटकांना थेट गुन्हेगारी तरतुदींनुसार जबाबदार धरले जाईल. विभागीय अधिकाऱ्यांवरही संशयाची सुई. या संपूर्ण गैरव्यवहारात काही विभागीय वन अधिकारी किंवा कर्मचारी वर्गाचे मूक सहकार्य, तोंडी मान्यता किंवा जाणूनबुजून दुर्लक्ष असल्याचे संकेत मिळत आहेत. CCCAने याला सामान्य निष्काळजीपणा न मानता कर्तव्यच्युती, गैरवर्तन आणि संभाव्य संगनमताचा गंभीर मामला म्हटले आहे. दोषी अधिकारी वर्गावर महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिसेस डिसिप्लिन आणि अपील रूल्स 1979 अंतर्गत शिस्तभंग कारवाई अपरिहार्य असल्याचे संघटनेने स्पष्ट केले आहे. क्राईम अँड करप्शन कंट्रोल असोसिएशनच्या पाच तात्काळ मागण्या. CCCAने या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन तातडीने पुढील कारवाईची औपचारिक मागणी केली आहे. एक, रेस्क्यू सेंटर आणि RESQ ट्रस्टचे सर्व ऑपरेशन्स तात्काळ निलंबित करणे. अनधिकृत इंटर्नशिप लॅब चालवणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी. 2. वन विभागातर्फे गुन्ह्याची तात्काळ FIR नोंदणी. लागू कलमे: वाईल्डलाईफ प्रोटेक्शन ॲक्ट 1972, कलमे 9, 39, 49, 50, 51, Prevention of Cruelty to Animals Act 1960, Indian Veterinary Council Act 1984, FCRA Act 2010 आणि IPC 406, 409, 420, 120B, 34. 3. Forensic जप्ती व वैज्ञानिक तपासणी. आर्थिक व्यवहार, बँक स्टेटमेंट्स, CCTV footage, उपचार नोंदी, मृत्यू अहवाल, करार प्रत आणि उपस्थिती नोंदींची जप्ती. 4. विभागीय व गुन्हेगारी कारवाई. दोषी आढळणाऱ्या व्यक्ती व अधिकारी वर्गाविरुद्ध दोन्ही प्रकारची कारवाई. 5. सक्षम न्यायालयात त्वरित चार्जशीट दाखल करणे.
कठोर दंडात्मक कारवाई अटळ. सीसीसीएने ठामपणे सांगितले आहे की हा साधी गैरव्यवस्था नाही, तर वन्यजीव संवर्धनाच्या नावाखाली चालणारा गुन्हेगारी उद्योग आहे. राज्यात वन्यजीवांचे रक्षण करणे ही संविधानिक अनिवार्यता आहे आणि या प्रकरणात कोणतेही राजकीय, प्रशासकीय किंवा खाजगी संरक्षण मान्य केले जाणार नाही. दोषींना कायद्याच्या सर्वात कठोर दंडात्मक तरतुदींचा सामना करावा लागेल. या प्रकरणाचा पाठपुरावा शेवटपर्यंत करण्याचा निर्धार संघटनेने व्यक्त केला असून पुढील कारवाईवर महाराष्ट्रातील वनव्यवस्थेतील अनियमिततांचा शेवट होणार की आरंभ हे.